जय शिवराय, जय भीम. जतमध्ये एक अधिकाऱ्यांचं आत्महत्या प्रकरणी जे वाद सुरू झाला, त्या अधिकाऱ्याचं निषेध म्हणून करण्यासाठी जे विषय झाला ते नॉर्मल नावासाठी केलेले दिसते. कारण की आत्महत्या तर झाला वेगळा, हा औदुंबर वडाराचा विषय राहिला बाजूला. आता मुद्दा न्यायला लागले तिसरीकडे. आमदार गोपीचंद पडळकर यांचं मी समर्थन करणार नाही, पण जयंत पाटील साहेब तुम्हाला एवढं तुम्ही सांगणार आहे, विशाळगडवर दंगली झाल्या, मोठ्या प्रमाणात दंगली झाल्या आणि पुसेसावळीमध्ये दंगली झाल्या, त्यासाठी तुम्ही कुठला मोर्चा घेतला का हो साहेब? तुमच्यावर आला तर लगेच तुम्ही मोर्चा घेताय, म्हणजे सामान्य जनतेवर जे अन्याय होतो तेव्हा तुम्ही मोर्चा का घेत नाही? आता ठीक आहे, ते पडळकर साहेबांनी बोलले असतील तो एक भाग वेगळा आहे, पण ज्यावेळी तुम्ही असेल सामान्य माणसावर अन्याय जर झाला असेल, मोर्चा घेतले असतील तर तुम्हाला आम्ही मानू. ही मोर्चा तुम्ही चुकीच्या पद्धतीने तुमचा मोर्चा निघतोय. हे राजकारण फक्त राजकारण करताय तुम्ही. तुमच्या जर साहेब मनात असेल तर तुम्हाला जतबद्दल एवढं प्रेम असेल, जयंत पाटील साहेब तुमचं जे कारखान्यावरचं नाव आहे ना ते जत तालुक्यावर परत त्यांना द्या. कारण की तुम्ही राजकारण सोडून दुसरं काहीच करीना. कारण की अनेक वर्ष तुम्ही जिल्ह्यात असल्यावर आज जत तालुका आमचा वंचित राहिलाय या जिल्ह्यापासून. आता कुठंतरी जतमध्ये भले गोपीचंद पडळकर हे आधी तर मी त्यांना फार जवळून ओळखतो, कारण की हे हिंदू मुस्लिम असले कधीच करत नव्हते. त्याला काही पक्षामुळं दबावामुळं काही त्यांच्यावर होत असतील ते माहिती नाही. कारण की गोपीचंद पडळकरला मी अनेक वेळा त्यांच्याकडे गेलेलो आहे. गोपीचंद पडळकर हा कधी तो कुठल्या जातीचा आहे हे काय विचारता न विचारता काम करणारा एक तो सामान्य कार्यकर्ता होता. आता त्याला भाजपमध्ये काय वर्ण पीच मिळत असेल नसेल ती काही माहिती नाही, पण गोपीचंद पडळकर जे वैयक्तिक जर बघायला गेलं तर एक सामान्य कार्यकर्ता आणि लोकांसाठी झटणारा म्हणून एक नेता म्हणून तो आम्हाला एक चांगला त्याचा अभिमान वाटत होता. आता राजकारणामध्ये काय वेगळं चालत असेल तो भाग वेगळा आहे, पण ह्यासाठी गोपीचंद पडळकरला जत तालुका पूर्ण महाराष्ट्रात नाव केलेलं आहे. आम्ही ह्यासाठी गोपीचंद पडळकरच्या पूर्ण त्याच्या मागे ठाम आहे. महाराष्ट्रामध्ये म्हणजे भाजपचा आमदार म्हणून नाही, एक सामान्य माणूस म्हणून आम्ही त्याच्याशी ठाम आहे. आणि जे तुम्ही जयंतराव पाटील साहेब स्वतःच्या राजकारणासाठी करताय ना, हे पूर्ण चुकीचं आहे साहेब. जर तुम्हाला एवढंच जर कळकळची विनंती करून सांगतो, जत तालुक्याचा साखर कारखान्याचं नाव जतला परत द्या. तुम्हाला नम्राची मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय महाराष्ट्र.